महाराष्ट्रातल्या 48 जागेंची जी निवडणूक झाली, या निवडणुकीमध्ये सगळ्यात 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 मोठा पक्ष म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे समोर येऊ राहिलेत. देशाचं राजकारण करणारी भाजप कुठंतरी खाली येताना दिसती आणि याला कारण काय असन तर याला कारण आहे जे गद्दार तुम्ही सोबत घेतले, जे भ्रष्टाचारी तुम्ही सोबत घेतले, ह्या लोकांमुळं तुमच्यावर ही वेळ आलेली आहे. आणि तुम्ही कपट करून कोणाचंही घर फोडू शकता, पण घरातले माणसं, त्यांची प्रामाणिकपणा, त्यांची निष्ठा तुम्ही कधीही विकत घेऊ शकत नाही. आणि ती निष्ठा, ती प्रामाणिकपणा आज तुम्ही नेते चोरले, पण कार्यकर्ते आजही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सोबत राहिलेत आणि त्याचे जे परिणाम आहेत. जाऊ द्या, उद्धव बाळासाहेब ठाकरे आज शून्य आहे, पण 4 तारखेच्या नंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची ताकद काय आहे हे जगाला दिसणार आहे. राम राम भावानो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना, gavthi shankar nana या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणीनो, महाराष्ट्रात लोकसभेच्या निवडणुका झाल्या, सगळं वातावरण कसं सुरळीत झालं, म्हणजे जे एकमेकाचे दुश्मन होते त्यांचं वातावरण बघा आणि ज्यांनी शेतकऱ्यासाठी काय केलं नाही केलं त्यांचं वातावरण बघा. जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा या निवडणुकीवरती किती फरक पडला हेही बघा, फरक पडला नाही हेही बघा. आणि जे जरांगे पाटलांच्या आंदोलनाला विरोध करत होते ते कोणत्या सभेत तुम्हाला दिसले, निवडणुकीच्या कोणत्या मैदानावर तुम्हाला दिसले हेही बघा. तर आता खरी फाईट सांगतो तुम्हाला मी. खरी फाईट आहे नरेंद्र मोदी आणि महाराष्ट्रात उद्धव बाळासाहेब ठाकरे. उद्धव बाळासाहेब ठाकरे हे नुसतं नाव नाही राहिलं तर तो ब्रँड झाला. आणि का झाला तर विचार करा तुम्ही, जर दुसरा कुणी येऊन आपलं घर फोडीत असला आणि ज्यावेळेस घरातले सगळे माणसं एका बाजूला येऊन जो दुश्मन आहे त्याचा काटा करतेत, त्यावेळेस त्या घराची, त्या कुटुंबाची एकी दिसून येते. आता विषय घ्या तुम्ही, महाराष्ट्रातल्या फडणवीस साहेबांनी काड्या करून कपटनीती वापरून शिवसेना फोडली, शरद पवारांची राष्ट्रवादी फोडली, बरोबर. पण शिवसेना जेवढी फोडल्यानंतर जेवढं दुःख शिवसैनिकांना झालं, ज्या वेळेस हे 40 गद्दार शिवसेना फोडल्यानंतर गुवाहाटीला जाऊन नंगा नाच करीत होते, त्यावेळेस इथलचा कट्टर शिवसैनिक हा डोळ्यातून अश्रू काढून रडत होता. म्हणजे प्रत्येक शिवसैनिकाला हृदयाला जखम झालेली होती आणि ती जखम भरून काढण्याचं काम ह्या लोकसभेच्या निवडणुकीनं केलं. पक्ष गेला, चिन्ह गेलं, जे जे आमदार होते सोबत राहिलेले, खासदार होते सोबत राहिलेले, त्यांच्यावरती ईडी लावली, सीबीआय लावली, दडपशाही केली, कपटनीती वापरली. एवढं करूनही जर उद्धव ठाकरे नावाचं वादळ शांत होत नसलं तर मग फडणवीस, शहा आणि मोदी साहेबांनी कपाळाला हात मारल्याशिवाय पर्यायच नाही राहिला. बरोबर आहे का चूक आहे? आज उद्धव साहेबांसोबत कोण आहे? महाराष्ट्रातल्या ज्या 48 जागांच्या निवडणुका झाल्या, तुम्ही विषय ध्यानात घ्या. महाराष्ट्रातल्या 48 जागांची जी निवडणूक झाली, या निवडणुकीमध्ये सगळ्यात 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 मोठा पक्ष म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे समोर येऊ राहिलेत. देशाचं राजकारण करणारी भाजप कुठंतरी खाली येताना दिसती आणि याला कारण काय असन तर याला कारण आहे जे गद्दार तुम्ही सोबत घेतले, जे भ्रष्टाचारी तुम्ही सोबत घेतले, ह्या लोकांमुळं तुमच्यावर ही वेळ आलेली आहे. आणि तुम्ही कपट करून कोणाचंही घर फोडू शकता, पण घरातले माणसं, त्यांची प्रामाणिकपणा, त्यांची निष्ठा तुम्ही कधीही विकत घेऊ शकत नाही. आणि ती निष्ठा, ती प्रामाणिकपणा आज तुम्ही नेते चोरले, पण कार्यकर्ते आजही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सोबत राहिलेत आणि त्याचे जे परिणाम आहेत. जाऊ द्या, उद्धव बाळासाहेब ठाकरे आज शून्य, पण 4 तारखेच्या नंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची ताकद काय हे जगाला दिसणार आहे. आणि याला कारणीभूत तुम्हीच आहे. तुम्ही जो हरामखोरपणा केलेला आहे ना, त्याचेच हे फळे ध्यानात घ्या. तुम्ही विचार करा हो, विचार करा ना. चिन्ह गेलं, अहो बापाचा फोटो सुद्धा घेतला म्हणजे बाप सुद्धा चोरला. बाप चोरणारी टोळी या महाराष्ट्रात चालू आहे. विचार करा तुम्ही. आता फडणवीस साहेब काय म्हणाले होते माहिती आहे का? फडणवीस साहेब असं म्हणाले होते की उद्धव साहेबांचे जे खासदार आमदार निवडून आलेले आहेत हे सगळे मोदी साहेबांचा फोटो लावल्यामुळं, मोदी साहेबांच्या लाटेमुळं हे निवडून आले. बरोबर आहे का नाही? पण आता हे जे निवडणुकीत विचार करा बरं का, ह्या निवडणुकीत उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेनं बाळासाहेब ठाकरे सोडून मोदी साहेबांचा फोटो नाही लावलेला, एकाही जागेवरती मोदी साहेबांचा फोटो लावलेला नाही. पण भाजपनी 48च्या 48 जागेवरती बाळासाहेब ठाकरे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो लावला. त्यांना अशी गरज का पडली? मोदी सारखा ब्रँड माणूस त्यांच्यासोबत असताना बाळासाहेब ठाकरेंचा फोटो लावण्याची गरजच का पडली? तर त्याला कारणीभूत का नाही माहिती आहे का? त्याला कारण काय? तर त्याला कारण आहे, मोदी साहेबांना ही वाचवणारे बाळासाहेब होते. ध्यानात घ्या तुम्ही, आज तुम्ही ज्यांचा उदो उदो करता त्यांना बाळासाहेबांनी वाचवलेलं आहे. म्हणजे ब्रँड ब्रँड आणि बाप बापच, कधी पण ध्यानात घ्या तुम्ही. शिवसेना कुणाच्या जीवावरती आज? फक्त शिवसैनिक यांच्या जीवावरती शिवसेना ही परत उभी राहिलेली. जिला तुम्ही संपलं नकली शिवसेना असं जे म्हणले होते अमित शहाजी, अमित शहांना मला काही प्रश्न विचारायचे का? नरेंद्र मोदी हे देशाचे पंतप्रधान आहेत, पण त्यांनी महाराष्ट्रासाठी काय काय निधी दिला? कोरोनाच्या टायमाला PM care असा जो निधी केला होता गोळा तुम्ही, त्या निधीचं पुढं काय झालं? महाराष्ट्रातले सगळे उद्योगधंदे गुजरातला गेले, त्याचं काय झालं? महाराष्ट्राला तुम्ही अजून मोठे उद्योगधंदे देणार होते, त्याचं काय झालं? ह्या गोष्टींचे उत्तर तुमच्याकडे आहे का? मी तुम्हाला छाती ठोकून सांगतो, महाराष्ट्राच्या यंदाच्या लोकसभेच्या निवडणुकीत ठाकरे, पवार आणि काँग्रेस यांच्या महाविकास आघाडीला कमीत कमी 35 जागा यायलाच पाहिजे. येतीलही, थोडंफार कमी जादा होईन, पण 35चा आकडा परफेक्ट येणार. आणि जर 23-24 जागा जिंकलेली भाजप 10, 12, 15 जागावरती यायला लागली तर याचा अर्थ काय समजायचा? महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेले स्वयंघोषित शिवसेना पक्षप्रमुख एकनाथराव शिंदे साहेब यांच्या शिवसेनेला जर एक्झिट पोलमध्ये एक जागा दाखवत असली, 2 जागा दाखवत असली, तर तुमची शिवसेना नकली आणि उद्धव साहेबांची शिवसेना असली असं म्हणायला काय हरकत आहे?
35 जागेवरती महाविकास आघाडीचा विजय होणार आणि होणारच. आणि याला कारणीभूत काय माहिती आहे का? याला कारणीभूत आहे मराठा आरक्षणाचा ज्वलंत जिवंत प्रश्न. वाशीत नेऊन एका मराठा मुख्यमंत्र्यानं एका मराठा पाटलाला फसवलं. बरं, साधं फसवलं नाही, केसानं गळा कापला आणि त्याचेच हे दुष्परिणाम आहेत. ह्या आंदोलनाचा लोक काही म्हणत असू द्या का याचा कुठं काही फरक पडणार नाही, फटका बसणार नाही. फडणवीस साहेब म्हणले का मराठा आरक्षणाचा काहीच फटका बसणार नाही, पण मी तुम्हाला छाती ठोकून सांगतो, आमची काही 56 इंचाची छाती नाही आहे मोठ्या साहेबांसारखी, पण मी तुम्हाला छाती ठोकून सांगतो, नांदेड, जालना, परभणी, बीड आणि छत्रपती संभाजीनगर या 5 मतदारसंघात जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा फरकच पडणार आणि तो जाणवणार. खोटं वाटत असलं ना तुम्हाला तर तुम्ही 4 तारखेला मला कंप्लेट फोन करा, मग तुम्हाला कळन की नेमकं जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा फरक किती पडला. विचार करण्यासारख्या काही काही गोष्टी आहेत, बरोबर आहे का नाही? समाज आणि जर तुम्ही <coughs> सत्तेत बसून शेतकऱ्यांचं हित पाहिलं नाही, तुम्ही मराठा समाजाचं हित पाहिलं नाही, तुम्ही फक्त शेटजी भटजीचंच सरकार जर चालवायला लागले, तुम्हाला मतदान करणारा शेतकरी आहे. आज ज्या ज्या ठिकाणी शिवसेनेच्या फुटीर गटातले माणसं उभे होते त्या त्या ठिकाणची परिस्थिती तुम्ही जाऊन पहा. लोक काय म्हणतात? लोक म्हणतात मातोश्रीनी दगड उभा केला तरी मतदान दगडाला करू, पण गद्दाराला नाही. कारण तुम्ही किती पैसा कमवा, किती मोठं पद घ्या, तुम्ही निवडूनही याल, पण तुमच्या कपाळावरचा गद्दार नावाचा शिक्का आयुष्यात पुसणार नाही, पुसला जाणार नाही. बरोबर आहे का चूक आहे? विचार करा तुम्ही. कोणाच्याही पाठीत खंजीर खुपसून कधीही मोठं होता येत नाही. कुणीही मोठं व्हायचा प्रयत्न सुद्धा करू नये, ध्यानात घ्या तुम्ही. मग नेमकं आता महाराष्ट्रात नेमकं भाजपची पिछेहाट होऊ राहिली, फडणवीस साहेबांची पिछेहाट होऊ राहिली का मोदी साहेबांची पिछेहाट होऊ राहिली, हे विचार करा. आता आपण तर काही हिंडत नाही, पण जसं वातावरण महाराष्ट्रात आहे तसंच वातावरण जर देशात असलं तर मोदी साहेबांना सत्तेतून पाय उतार व्हायला कितीसा वेळ लागणार आहे सांगा ना तुम्ही. बर, आता तुम्ही काय म्हणता माहिती आहे का, <coughs> उद्धव साहेबांनी हिंदुत्व सोडलं. भाजप म्हणजे हिंदुत्व. जर काँग्रेसचं सरकार आलं तर हिंदुत्व धोक्यात येईल, हिंदू खतरे में आ जाएगा. तुम्हीच सांगता 70 वर्षापासून काँग्रेसचं सरकार होतं, त्यावेळेस हिंदू धोक्यात नाही आला? आला का धोक्यात हिंदू? आम्ही हिंदू आहे. आणि जे हिंदुत्व हिंदुत्व करतात का त्यांचं हिंदुत्व मला नेमकं कळत नाही. विचार करा तुम्ही, जर हे कट्टर हिंदुत्ववादी असते तर यांचं पोरग BCCIचा अध्यक्ष नसतं, तर बजरंग दलाच्या RSSच्या एखाद्या शाखेचा अध्यक्ष असतं. जिथं कट्टर हिंदुत्ववाद शिकवला जातो ना तुमच्या हिशोबाने, तिथलचं ते अध्यक्ष असतं. एखाद्या दंगलीत, एखाद्या काहीतरी मोठ्या कार्यक्रमात ते दिसलं असतं, ते BCCIचं अध्यक्ष नसतं झालं. विचार करण्यासारख्या गोष्टी आहे, तुम्ही ह्या गोष्टीचा विचारच करा. परत एकदा सांगतो, महाराष्ट्रात भाजप सरकार पडणार पडणार. 35 जागा घेऊन महाविकास आघाडी एक नंबरला येणार आणि याच्यात नो डाऊट, गेट आउट. बरोबर आहे की नाही? अहो तुम्ही किती छळणार एखाद्याला, किती किती? प्रत्येक गोष्टीला अंत आहे, म्हणून उद्धव साहेब शांत आहे. तुम्ही त्यांच्या विरोधात अजित पवारांना वापरून घेऊ राहिले, त्यांच्या विरोधात तुम्ही एकनाथ शिंदे साहेबांना वापरून घेऊ राहिले, त्यांच्या विरोधात स्वतः फडणवीस, अमित शहा, नरेंद्र मोदी, आता राहिले सायले सख्खा भाऊ त्यांचा चुलत भाऊ तो तुम्ही निवडणुकीच्या मैदानात आणला. तरीही तुमचं समाधान होत नाही, तरीही तुम्हाला असं वाटतं की आम्ही आम्ही आम्ही. नाही, कदापि नाही. महाराष्ट्रात उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचीच लाट आहे आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे, बाळासाहेब ठाकरे, प्रबोधनकार ठाकरे यांचा वारसा चालवणारी ही शिवसेना आहे आणि ती असली शिवसेना आहे. नकली शिवसेना ही गुवाहाटीलाच गेली, गोव्याला गेली, महाराष्ट्रात चालणार नाही. पटत असलं, आवडलं तरच व्हिडिओला लाईक करा, नाहीतर व्हिडिओ वरती लोटून द्या. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.